पैठण धरणाच्या वरच्या भागामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली होती. मागच्या आठवड्यामध्ये गोदावरी गंगेच्या पात्रामध्ये 1,13,000 क्युसेक पाणी सोडण्यात आले होते. या पाण्यामुळे अंबड, घनसावंगी, परतूर तालुक्यातल्या काही गावामध्ये पाणी गेलं होतं. गावं पाण्यात होती. गोळेगाव पूर्ण लोणीला शिफ्ट केलं होतं. आता पुन्हा धरणाच्या पाण्याच्या पातळीमध्ये वाढ झालेली आहे. माझं कार्यकारी अभियंता यांच्याशी बोलणं झालेलं आहे. म्हणजे 1,13,000 क्युसेक पाणी सोडलं त्यावेळेलाच गावात पाणी गेलं होतं अनेक गावात. आता दुप्पट पाणी सोडलेलं आहे. 2.25 लाख क्युसेक पाणी सोडलेलं असल्यामुळं या सर्व गावामध्ये पाणी जाण्याची शक्यता आहे. लोक सुरक्षित राहिले पाहिजेत. प्रत्येकाने आपला जीव सुरक्षित ठेवला पाहिजे. जिल्हाधिकारी आहेत, RDC आहेत, SDM Ambad, SDM Partur, Partur तहसीलदार, घनसावंगी तहसीलदार, जालना तहसीलदार, सर्व प्रशासनाला सूचना देण्यात आलेल्या आहेत. लोकांचं स्थलांतर बाजूच्या गावात करावं लागेल, त्यांची राहण्याची सगळी व्यवस्था करावं लागेल, अशा प्रकारच्या जिल्हाधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत. लोकांना नम्र विनंती आहे की आपण प्रशासनाच्या सूचनेप्रमाणे बाजूच्या गावात येऊन थांबावं, आपला जीव सुरक्षित ठेवावा. आपली जनावरं आहेत, आपली वाहनं आहेत, सुरक्षित ठिकाणी लावावीत. अशा प्रकारची सर्व गोदाकाठच्या गावांना, सर्व नागरिक बंधू भगिनींना नम्र प्रार्थना आहे की आपली जिथे व्यवस्था केली आपण बाजूच्या गावात राहावं, अशा प्रकारची नम्र विनंती आहे. वेळ प्रसंगी लोकांना बोटीनं काही बाहेर काढायचं काम पडलं तर बोटी आणि SRPचे जवान तयार आहेत. सर्वांनी सतर्क राहावं, भिवू नये, मात्र काळजी घ्यावी. धन्यवाद.